कधी काळी इथे बावडी असायची. आई हय ना बावडी? आणि आता थंय अजिबात बेनलेलं नाही आहे काय. बाई हॉरिबल. हळू रडून दाखव, हळू रड. आता मोठ्याने रड. ह्या सगळ्या आमच्या अण्णांची झाडं आहेत. अण्णांनी लावलेली काजूची झाडं आताशी धरतायत, कोवळ्या आहेत. आई आज मका खडप्यातलो काजी दाखवूक घेऊन चालली या. पहिल्यांदा जातय, खैना जावचा काय ता माहीत नाही हा. तिच्या पाटणा पाटणा जाऊचा आपण. वाटा आता फक्त जुनी माणसं जी वाडीत हत त्यांकाच माहीत असते. आमच्यासारख्या पिढींका ही जागा, ही वाटा माहीत पण नसतली. एक. त्याला दिसत पण नाही काजी. अजिबात बेनलेलं नाही आहे काय. क्या होता? हरवू नको खय म्हणजे झाला आहे. बघा रस्तो हा काय बघा, तरी आई आमची माका घेऊन चालली आहे. हे बघा हय. वाट बघा. कधी काळी इथे बावडी असायची. आई हय ना बावडी? आणि आता थंय झाडं हत. फणस बघा खंय धरले आहेत.
आई खडप्या फिरवल्या ना, पण वर खूप गच आहे, त्यामुळे आम्ही वर गेलाव नाही आता. हा हा वर असतो नाही. चला.
नाही, हाय ना खाली आजीच्या बाजू.
ही बघा आमची विद्या काकी, ती पण चालली आहे काजी काढूक.
काय काय धोंडे ते या.
जायचा का ना? आईची आमची अवस्था बघा. रानातलो काजी आणि ही आमची रानातली आई. खाली वाट पण नाही. हे अण्णांचं घर आहे.
सो मित्रांनो, फायनली रसिका आली आहे काजी काढून. आजचा ब्लॉग सगळा ॲक्च्युली काजीचा स्पेशली तिनेच घेतला होता. काय दे?
काटे रानातले.
Very nice. तर कसा होता एक्सपिरियन्स खडप्यातला?
बाई, हॉरिबल.
कारण तिच्या पायाला ते काटे लागले. ॲक्च्युली काय आहे, घनदाट जंगल असल्यामुळे, हे तुम्ही बघता ना समोरच जंगल सरळ, एवढं भयंकर आहे. एक वेळ अशी होती तेव्हा तिकडे सगळे लोक.
काजूची झाडं आहेत, पण आता ना तिकडे कोण जायला मागत नाही, त्यामुळे वाटा कुठच्या बेनलेल्या नाही आहेत. सगळे करवंदाचे, करंदीचे जंगली काटे बिटे खूप रस्त्यात खूप अडचणी आहेत. आईला रस्ता माहीत होता म्हणून आई आपली घेऊन गेली. नको.
सो मित्रांनो, आता जरा जात आहे मळ्यात. मळ्यात जरा पोरा खेळतात ते बघूया. माझं झेल पण तकडेच गेलो. आजोबांनी बोलवले संध्याकाळी. सकाळी गेला होते नव्हते, संध्याकाळी आता परत तिकडे जाऊ का. हा, आणि माझं झिलाकडे खेळ खेळ. हा बाबा, हा खेळ खेळ खेळ, जा खेळ जा. JCB माती उचलता आणि ट्रकात टाकता. खेळ. त्याच्या हावसाकडे बसली आहे. कष्ट करून इली आहे, खडप्यातले थकली आहे. हे सगळे खो खो ते खेळतात. याकडे होळी बघा, सनसेट बघा.
असं कसं तू बघ ना. ए राम, चल तुझ्या टीम मध्ये कसा चल काटो बॅटिंग.
तुका माहित आहे बॉलिंग बॉलिंग
ए, तुमच्या टीमची नावं काय आहेत?
हा ए टीमचे नाव काय?
टीमची नावं काय आहेत?
चिंटू टीम आणि कोणती टीम?
Rudra team, Bablu team,
Chintu champions आणि Chintu champions आणि
Bablu team.
चिंटू चॅम्पियन नको बोलू, PR champion बोल.
परत बोल, कट कर.
ए तुम्ही बसा याच्यानंतर तुम्ही दोघं उतरा, आम्ही रन काढतो.
चला
खाली कोण उतरला?
ओपन ओपन कशाला?
तो बघ तो बघ
बाउंड्री नाही.
बॉक्स बॉक्स खेळ आहे, बॉक्स खेळून दे. अरे मजा येत. माका बॉक्स खेळता येता ना,
आमका येत नाही ना, तुका एकटा
माका बॉक्सच खेळता येता. तो त्याच्या बाहेर सिक्स, त्याला लागला की फोर.
सगळे सिंपल बॉल आणि फ्रेश ओव्हर.
आणि पेटीएम इकडे आउट, इकडे 2 रन.
ह्याच्यावर आउट डायरेक्ट.
हा
जा तुरा.
मागे ती मागे पूर्ण
सरळ शिक्षा म्हणजे सरळ ओपन आहे, या साईडला ओपन नाही.
कुठे भूजाला?
डिक्लेअर एक रन.
हे काय फालतू
भूजाला
इकडे डिक्लेअर एकच रन आणि इकडे एक रन.
दुखतोय. नीट रड, नीट रड, नीट रड, डोळे चोळून रड. हां, आता हळू रडून दाखव, हळू रड. आता मोठ्याने रड.
जमता की नाही?
बस झाला, डन.
चौकार.
मारलंच ते का?
ती बघ ती बघ ती बघ.
स्ट्रॅटेजी बनवताना PR.
तर मित्रांनो, अशा प्रकारे 3 बॉल 3 पाहिजेत. मजबूत झाडला आहे लोकांना. हा कुठे गेला तो? हा कुठे गेला तो? नको लपू, थांब. ए जी, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सॉरी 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 sorry, ठीक, एक मिनिट थांबा. बिंदास केला बॉल बघून खेळ. 3 बॉल 3 सृष्टी खेळते. हां
ती बघ, ती बघ.
दोन बॉल दोन पाहिजे. व्हेरी डे, मस्त. बिंदास खेळ, सृष्टी बिंदास खेळ. अरे वा, ठीक आहे.
पण त्यांचा बॉल डायरेक्ट गेलो, डायरेक्ट स्टंप मध्ये गेलो.
हे नो बॉल नाही हो. हे बघ कॅमेराकडे दा, नो बॉल नाही हो, डायरेक्ट गेलो. हे बघ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नीट बघून खेळ बॉल सृष्टी, बॉल बघून खेळ. एक मिनिट, एक मिनिट. ए तू इथे काय करतोयस? असू दे, फिल्डिंग इथे असते. फिल्डिंग नाही, तू पुढे येतोय, पड रा तू, पाठी द्या. हा.